आज अगदी खमंग कुरकुरीत असा वडापाव बनवणार आहोत. पावसाळ्यात असे चटपटीत पदार्थ खायला खूप आवडतात. आज व्हिडिओमध्ये अगदी गाड्यावर मिळते तशी सुकी लाल चटणी आणि हिरवी चटणी कशी बनवायची ते सांगितले आहे. तसेच जास्त प्रमाणात वडे कसे बनवायचे ते सांगितले आहे. त्यासाठी video स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजेच तुम्हाला डिटेलमध्ये रेसिपी व्यवस्थित समजेल. आता बटाटा वडा बनवण्यासाठी इथं मी अर्धा किलो बटाटे मीठ टाकून कुकरला 4 शिट्ट्या देऊन शिजवून साल काढून घेतलेत. हे आता थंड झाल्यावर हातानेच रफली स्मॅश करून घ्यायचं, म्हणजे वड्यामध्ये रफली बटाटा खाण्यास खूप छान लागतो. भाजीसाठी हिरवी चटणी बनवून घेऊयात. इथं मी कमी तिखट मिरच्या घेतल्या आहेत, त्यामुळे थोड्या जास्त दिसत आहेत आणि वडा हा थोडा स्पायसी असला की चवीला छान लागतो. 20-25 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच अद्रकचे तुकडे आणि 1 चमचा जिरे घेतलेत. हे आता मिक्सरच्या भांड्यात जाडसर वाटून घेतलं. नंतर वड्याचं कोटिंग बनवण्यासाठी मिक्सिंग बाउलमध्ये 2 वाटी बेसन म्हणजे 150 ग्रॅम बेसन आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं. तांदळाच्या पिठाने वडा कुरकुरीत आणि खुसखुशीत बनतो. पाव चमचा हिंग पूड, अर्धा चमचा हळद पूड, चवीपुरतं मीठ घालून पीठ चांगलं मिक्स करून लागेल तसं थोडं थोडं पाणी ओतत पीठ बनवून घ्यायचं. हे पहा, या प्रकारे खूप पातळ किंवा खूप दाटसर ठेवायचं नाही. नंतर तेल गरम झाल्यावर याच्यात हिरव्या मिरच्या तळून घ्यायच्या. तळलेली मिरची काढून नंतर तयार पीठ तेलात सोडून गोल्डन ब्राऊन वरती काढून घेऊयात. इथं मी वड्यासाठी गाड्यावर मिळते तशी सुकी लाल चटणी बनवते. मिक्सरच्या भांड्यात थंड झालेला शेवटचा चुरा, सालीसकट लसूण, घरगुती तिखट मसाला किंवा लाल तिखट घ्या. चवीपुरतं मीठ घालून बारीक वाटून घ्यायचं. हे पहा, खूप छान अगदी गाड्यावर मिळते तशी चटणी बनवून तयार होते. ही आता एका बाउलमध्ये काढून घेऊयात. नंतर हिरवी चटणी बनवण्यासाठी ह्याच मिक्सरच्या भांड्यात आवश्यकतेनुसार कोथिंबीर, तिखटानुसार हिरवी मिरची, अद्रकचे तुकडे, लसूण, मीठ आणि अर्धी वाटी पाणी ओतून पेस्ट बनवून घ्यायची. आता इथं सुकी लाल चटणी आणि हिरवी चटणी बनवून तयार आहे. नंतर भाजी बनवण्यासाठी तडका पॅनमध्ये 1 चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यावर याच्यात 1 चमचा जिरे आणि भाजीसाठी बनवलेली हिरवी चटणी घालून तेलात चांगलं भाजून घ्यायचं. नंतर भाजलेली चटणी स्मॅश केलेल्या बटाट्यात ओतलं. याच्यात पाव चमचा हळद पूड, हिंग पूड, चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून चांगलं एकजीव करून घ्यायचं. इथं माझा गरम मसाला घालायचा राहिलेला, तर 1 चमचा गरम मसाला घालून मिक्स केलं. आता याचे तुम्हाला वडे ज्या साईजमध्ये हवे आहे, छोट्या मोठ्या त्या आकारात गोळे बनवून घ्या. आता सगळे वडे बनवून तयार आहेत. तर आपलं तेलही गरम झालं आहे. आता मी दाखवल्याप्रमाणे वडा पिठात घोळवून तेलात सोडून खूप लालसर तळायचा नाही, हलकासा कलर येईपर्यंत तळायचं. हे पहा, या प्रकारे वडे तळून तयार आहे. नंतर तेलातून काढून घेऊ. या प्रकारे सर्व वडे तळून घेऊयात. हे पहा, खूप छान वडे बनवून तयार झाले. वडापाव बनवताना पावाला बनवलेली हिरवी चटणी, वडा आणि सुकी लाल चटणी आणि तळलेली हिरवी मिरची, वा मस्तच. सुटलं ना तुमच्या पण तोंडाला पाणी? तर नक्की असा वडापाव बनवा आणि video आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे मी रेसिपी अपलोड केल्यावर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तसेच तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका.
अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.